जय हिंद. मी माजी सैनिक दिलीप सरदार, अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील सैनिक संघटनेच्या वतीने आम्ही उपोषणाला बसण्याचा पवित्रा उचललेला आहे. आमची मागणी श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आहे की राज्यसेवेतील आणि केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांचं पेन्शन बंद केलेलं आहे. सरकारी तिजोरीवर अतिरिक्त बोजा कमी करण्यासाठी हे पेन्शन बंद केलेलं आहे हे सांगण्यात येत आहे. काही हरकत नाही, आमचा त्याला काही आक्षेप नाही आहे. परंतु तुम्ही आमदारांचं पेन्शन हे लाखोच्या वर आहे, तसेच आमदारांना पेन्शन स्कीम आहे आणि आमदार हे आपल्या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये लाखो रुपयाची, कोट्यावधी रुपयाची संपत्ती कमावतात. म्हणून अकोला जिल्ह्यातील माजी सैनिक संघटनेच्या वतीने आमची एक मागणी आहे की आमदाराचं पेन्शन हे 100% बंद करण्यात यावे आणि त्यांच्या वेतनामध्ये 50% कपात करण्यात यावी आणि ज्या प्रकारे उमेदवारी अर्ज दाखल करताना निवडणूक आयोगाला आपल्या संपत्तीबाबत ब्यौरा देतात, त्याचप्रमाणे 5 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर, जो काय कालावधी असेल त्यांचा, तो कालावधी संपल्यानंतर त्यांनी आपल्या संपत्तीबाबत सर्व माहिती हे निवडणूक आयोगाला देणे बंधनकारक असावे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील जनतेस आवाहन करतो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, फॉरवर्ड करा की हा व्हिडिओ श्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आता निवडणुका आलेल्या आहेत आणि हा या वेळेसच हा मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचला गेला पाहिजे. माझी सर्व महाराष्ट्रातील जनतेस नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये आमरण उपोषणासाठी रीतसर शासनाकडे परवानगी मागत आहोत. ते प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर लगेच आम्ही अकोला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये परिसरामध्ये आमरण उपोषणाला बसणार आहोत. अकोला जिल्हा माजी सैनिक संघटना. जय हिंद.